बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शक्तीपीठ महामार्गाला kolhapur जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं धादांत खोटं वक्तव्य विधिमंडळामध्ये करणारं मुख्यमंत्र्यांचं ढोंग आता उघडकीस आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 1000 शेतकरी त्यांना भेटून शक्तीपीठ महामार्ग करावा अशी विनंती केली, परंतु 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये MSRDCच्या ऑफिसमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं जी बैठक बोलावली होती त्यामध्ये 35 लोक उपस्थित होते आणि त्यांची नावही त्यांनीच प्रसारित केलेली आहेत. त्यापैकी ते कोण होते याचं उदाहरण सांगतो. या शक्तीपीठ महामार्गावर असणारं एक गाव आहे मानगाव, तालुका हातकणंगले. त्या मानगावातील 6 लोक या बैठकीला गेलेले होते. त्यापैकी 3 लोकांचा सातबाराच नाही, राहिलेले 3 लोक आहेत. त्यापैकी एक माणूस, एक शेतकरी दुसऱ्याचा सातबारा घेऊन गेलेला होता. एकूण जिल्ह्यामध्ये 3822 गट नंबरपैकी 5300 एकर जमीन शक्तीपीठ महामार्गाला जाणार आहे. त्यातले समजा मारून मुटकून 35 लोकांचा सातबारा खरा मानला तरी सुद्धा 1% सुद्धा होत नाही. जवळजवळ 8 दिवस प्रयत्न करून यांना मुंबईमध्ये फक्त 35 माणसं गोळा करता आली. हे यांचे समर्थक. त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे हे ढोंग उघड झालेला आहे. कुणाचाही पाठिंबा नाही, सक्त विरोध आहे. kolhapur शहराला हे महापुरामध्ये लोटणार आहेत. kolhapur शहरातून निवडून येणारे आमदार राजेश क्षीरसागर यांना आता kolhapur ची जनता जाब विचारणार आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, कारण हा माणूस कसा आहे सगळ्यांना माहिती आहे, 86 लाख रुपयाची खोटी वैद्यकीय बिलं दाखवून सरकारला फसवणारा हा माणूस शक्तीपीठ महामार्गातून 50,000 कोटी रुपये जे घपला पडणार आहे, त्यात आपल्याला काही हिस्सा मिळेल का काय, मुख्यमंत्र्यांना खुश करता येईल का काय, यासाठी चाललेला हा आटापिटा आहे. मुख्यमंत्री असोत, राजेश क्षीरसागर असोत किंवा अन्य कोणीही असोत, हे जे सातबारा नसताना सुद्धा बैठकीला गेलेले होते ती सुद्धा या अशाच पद्धतीनं आषाढभूतपणे आपल्या वाट्याला काही शीतं येतील का म्हणून गेलेली ही सारी भूतं आहेत. शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही म्हणजे नाही, कारण शक्तीपीठ महामार्ग झाला तर कोल्हापूरची शेती उद्ध्वस्त होणार आहे, कोल्हापूरचं जनजीवन उद्ध्वस्त होणार आहे आणि kolhapur उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळं आम्ही हा महामार्ग होऊन देणार नाही.